चाळीस पन्नास वर्षापूर्वीपासून ती पारधी समाजाची वस्ती भूमिहीन लोक राहते ती त्यांचे वाडवडिलापासून तिथं कष्ट करून एक शासनच म्हणतंय चोऱ्या माऱ्या करण्याका भूमिहीनाला जागा देऊ, राहायला जागा देऊ, बसायला जमीन देऊ. शासनच असं एकीकडे म्हणतंय आणि दुसरीकडे शासनाचेच हे जे विभाग आहेत प्रशासनातले त्यांना कुठल्या तरी योजना च्या नावाखाली त्यांना उद्ध्वस्त करायचा आहे आणि पावसाळ्यात उद्ध्वस्त करायचा घाट घालते ती. जे जे धनदांडगे आहे ते ज्यांना पाच पाच दहा दहा एकर शेती आहे, पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस एकर शेती आहे, तसल्यांना मात्र हात लावत नाही ते. जे बंगलेवाले आहेत त्यांना हात लावत नाही शासन. मात्र हे भूमिहीन आहे ती पारधी समाजातली, गोरगरीब आदिवासी मागासवर्गीय भटक्या समाजातली, त्याच्याच घराला तुम्ही हात लावताय म्हणजे तुमची मर्दांगी आहे का? तुम्ही जर खरंच मर्द असाल, पोलीस असू द्या, तसेच महसूल प्रशासन असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, खरंच तुम्ही मर्द असाल तर तुम्ही पहिलं मोठ्यांची घरं पाडा, मोठ्यांची हात करून काढा, मग परत गोरगरिबांच्या ह्याला हात लावा. तर तुम्ही गोरगरिबांच्या घरावर दोष करा, तुम्ही तुमची कसली मर्दांगी?
दुसरा एक असा प्रश्न की
सुरळीत चालू होतं काय, तर सुरळीत म्हणजे चालू होतं, अचानक गोंधळ झाला. पी I आल्यानंतर तिथं लाठीचार्ज वगैरे गोरगरिबावर झाला. ते लहान लहान लेकरं रडते ती, त्याच्यात कुणी पाहिले का? हा, गरीब न्याय मागत होती, न्याय मागताना तुम्ही त्यांच्यावर लाठी हल्ला चालू केलाय.
दुसरा एक प्रश्न असा, त्या त्या विषयावरती तहसीलदारांचं देखील मी मत घेतलं होतं.
बर, गोरगरिबावर मागासवर्गीय आंबेडकर चळवळीतल्या शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक अन्याय अत्याचार, त्याची दखल न घेणं, पोलीस प्रशासन दखल न घेणं, या विरोधात आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे.
तहसीलदारांचं मत होतं आणि
पण जोपर्यंत त्याचा न्याय निवाडा होत नाही ना, जातीवादी प्रवृत्ती खेचल्या जात नाही, इथून हाकलल्या जात नाही, तोपर्यंत हे बेमुदत आंदोलन चालू राहील. याची दखल नाही घेतली, हे वरिष्ठांच्यावर बी सुद्धा काहीतरी दबाव आहे राजकीय लागेबांधे या पी आयचे असल्यामुळे. याचा अर्थ कायदा कायद्याला कायद्याने पूर्ण कायद्याला हे वसलेबाजी ही चालत नाही, तरी पण काय काय काळ त्यांनी चालवले. परंतु थोड्या दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी
दत्तामामा बरं
कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या घरापुढं आम्ही पत्र देऊन त्यांना मामांना भेटून अशा नालायक अधिकाऱ्यांची इथून हकलपट्टी करा, त्यांना निलंबित करा, यासाठी आम्ही पत्र देणार आहे आणि त्यांच्या घरापुढं आम्ही आंदोलन करणार आहे.
तर
त्याच्यानंतरही त्याच्यानंतर अजितदादांनाही पत्र देणार आहे पालकमंत्री म्हणून आणि त्यांच्याही घरापुढे आम्ही आंदोलन करणार आहे.
दुसरा एक माझा.
बदली ही प्रत्येक अधिकाऱ्यात ठरलेली असते, बदली होती म्हणून जातात म्हणून आम्ही ही करत नाही. आम्ही आमच्यासारख्याला सुद्धा अनुभव आलेला आहे. गोरगरिबांना अडचण आहे तिथं पत्र द्यायला गेली, साधे पोच दिली जात नाही, लोकांची अडचणी अडी अडचणी आल्या त्याची दखल घेतली जात नाही.